नमस्कार, स्वागत आहे पुन्हा आपल्या V Share Market Classes. आज आपण पाहणार आहोत की तुम्हाला शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करणं का गरजेचं आहे किंवा सर्वात जास्त पैसा शेअर मार्केटमध्येच का होत आहे, हे आज आपण पाहणार आहोत. तर सुरुवातीला आपण पाहणार आहोत की पहिल्यांदा शेअर मार्केट म्हणजे नेमकं काय. शेअर मार्केट एक असं ठिकाण आहे की जिथे कंपन्या त्यांची काही हिस्सेदारी विकण्यासाठी येतात, त्याच्या बदल्यात ते तुमच्याकडून पैसे घेतात आणि तुम्ही पैसे देऊन त्या कंपनीचे शेअर्स विकत घेतात. हा झाला सर्वांना माहीत असणारा एक प्रकार. पण त्याचबरोबर तुम्हाला अजून भरपूर सारे बेनिफिट शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक केल्यावर मिळतात. म्हणजेच काय की जशी त्या कंपनीची ग्रोथ होईल तसं तुम्हाला त्या शेअर्सची किंमत वाढल्यामुळे फायदा होईल. बऱ्याचशा कंपन्या ज्या आहेत त्या तुम्हाला त्यांच्या प्रॉफिटमधील काही रक्कम ॲज अ डिव्हिडंड म्हणून देत आहेत. तसेच या क्षेत्रामध्ये तुम्ही वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये गुंतवणूक करून तुम्हाला होणारा फायदा जो आहे तो वाढवता, तसेच त्या प्रमाणात जी रिस्क राहते ती तुम्ही कमी करत राहता. आता ॲडव्हान्टेजेस काय काय, जसं मी तुम्हाला म्हणलं की या क्षेत्रामध्ये तुम्हाला सगळ्यात जास्त रिटर्न मिळणार आहे. आपण गुंतवणूक याच्यासाठी करतो की आपल्याला आपले पैसे जे आहेत ते जास्त स्वरूपात परतावा द्यावा. पण जर भारतामध्ये आपण पाहायला गेलं, आपल्याकडे जेवढेही ॲसेट क्लास आहेत की ज्यांच्यामध्ये आपण पैसे गुंतवणूक करतो, तर ते मेनली चार प्रकारचे आहेत. पहिलं म्हणजे बँकेत एफ डी, दुसरे म्हणजे सोनं खरेदी करणं, तिसरं म्हणजे जमीन खरेदी करणं आणि चौथं म्हणजे शेअर्स खरेदी करणं. पण या च-, चारीमध्ये सर्वात सोपं कुठले असेल तर ते आहे स्टॉक मार्केटमध्ये शेअर खरेदी विक्री करणे. आणि याच्यामध्ये तुम्हाला जो परतावा आहे तो बाकीच्या तिघांच्या तुलनेत सर्वात जास्त तुम्हाला मिळतो. Diversification याचा अर्थ काय की तुम्ही तुमचे पैसे एकाच ठिकाणी न गुंतवता वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये गुंतवता, जेणेकरून भविष्यात तुम्हाला त्या, अ, क्षेत्रांमध्ये जरी काही कमी जास्त झालं तरी तुम्हाला जास्त नुकसान होणार नाहीये. आता PassiveIncome म्हणाल तर जसं मी मगाशी सांगितलं, भरपूर अशा कंपन्या ज्या आहेत ज्या तुम्हाला डिव्हिडंड देतात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे बीटिंग इन्फ्लेशन, म्हणजे जी महागाई आहे की ज्याला आपण म्हणतो की एक छुपा शत्रू, ज्याच्यामुळे काय होणार आहे की तुमच्या पैशाची जी किंमत आहे ती दिवसेंदिवस कमी कमी होत चाललेली आहे. आता जर आपण पहिल्यांदा पाहायला गेलं की सर्वात जास्त रिटर्न पोटेन्शियल, जर एक वर्षाचा डेटा घेतला तर तेरा टक्के रिटर्न दिलेला आहे. पण जर तुम्ही पाहायला गेलं की जून तीस एकोणीसशे नव्याण्णव पासून वार्षिकरित्या तेरा पॉईंट नऊ टक्के स्टॉक मार्केटने तुम्हाला रिटर्न दिलेला आहे. पण याच तुलनेत तुम्हाला बँका प्रत्येक महिन्याला किती टक्के रिटर्न देत आहेत? सहा टक्के.
ओके, त्याच्यानंतर Diversification. आता Diversification याचा अर्थ काय झाला की जसं मी आता तुम्हाला सांगितलं की तुम्हाला तुमचे पैसे एका क्षेत्रामध्ये न गुंतवता तुम्हाला वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये पैसे गुंतवायचे आहेत, जेणेकरून काय होणार आहे की एखाद्या क्षेत्रामध्ये जरी काही कमी जास्त झालं तरी तुम्हाला बाकीचे शे-, जे क्षेत्र आहेत तिथून तुम्हाला रिटर्न जे आहेत ते जास्त प्रकारे येणार आहेत. मग तुम्ही कोणकोणत्या क्षेत्रांमध्ये गुंतवू शकता? फायनान्शियल सर्व्हिस आहे, इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी आहे, ऑइल अँड गॅस आहे, मेटल आहे, हेल्थ केअर आहे, रिअल इस्टेट आहे, मीडिया आहे, फार्मा, या सर्व क्षेत्रांमधल्या सर्व कंपन्यांमध्ये तुम्ही काय करू शकता, गुंतवणूक करू शकता. आता तुम्ही जर हे पाहायला गेलं, हे एन एस सीच्या साईडवरचा घेतलेला डेटा आहे. एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये फायनान्शियल सर्व्हिसचं कॉन्ट्रीब्युशन होतं एकोणीस पॉईंट सात, पण तेच वाढत वाढत आज दोन हजार तेवीस मध्ये सदोतीस टक्के झालेले आहे. इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी बारा पॉईंट सात आहे, ऑइल अँड गॅस बारा टक्के आहे, फास्ट मुव्हिंग कन्झ्युमर गुड नऊ टक्के. मग तुम्ही जर प्रत्येक क्षेत्रातल्या एक दोन एक दोन कंपन्यांमध्ये जर गुंतवणूक करायला गेला तर याने काय होणार आहे की भलेही ऑटोमोबाईल सेक्टरने जर एक दोन वर्षात खराब परफॉर्म केलं तरी बाकीचे जे क्षेत्र आहेत इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी, फायनान्शियल सर्व्हिस, ते तुम्हाला चांगला परतावा देणार आहेत. आता डिव्हिडंड, जसं मी तुम्हाला सांगितलं, भरपूर अशा कंपन्या आहेत की ज्या काय करतात की त्यांना जे प्रॉफिट झालेलं आहे त्यातील काही पैसे जे ते तुम्हाला ॲज अ डिव्हिडंड म्हणून देत आहात. मग हे डिव्हिडंड येणारा जो पैसा आहे तो तुम्हाला एक ॲडिशनल इन्कम आहे आणि ह्या जो डिव्हिडंड अमाऊंट येते तुम्हाला ती थेट तुमच्या बँकेमध्ये येते. मग आता या काही कंपन्या आहेत निफ्टी फिफ्टीतल्या ज्यांनी आत्तापर्यंत दोन हजार एक ते दोन हजार तेवीस पर्यंत एवढे डिव्हिडंड दिलेले आहेत प्रत्येक शेअरच्या मागं. मग जर तुमच्याकडे एच डी एफ सी बँकेचा एक जरी शेअर्स तुम्ही त्यावेळेस गुंतवलेला असता तरी तुम्हाला आत्ता एकशे एकोणनव्वद रुपये पस्तीस पैसे नुसता डिव्हिडंड आलेला आहे. आता आपण या बाकीच्या गोष्टी पाहणार आहोत. बघा, जसं मी तुम्हाला सांगितलं की निफ्टी फिफ्टी जरी म्हणलं तरी तुम्हाला काय होणार आहे की मार्केटने कमी जास्त परतावा तुम्हाला दिलेलाच आहे. किंवा जसं मी एक आपले व्हिडिओ आहे की त्याच्यामध्ये तुम्हाला जे सांगितलेलं की तुम्हाला बँकेत एफ डी का करायची नाही, त्याचीही लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. आता तुम्ही जर बघायला गेला S B I N share price, हेच जर तुम्ही एक वर्ष या शेअरने पंचेचाळीस टक्के तुम्हाला परतावा दिलेला आहे, पण तुम्ही जर याच बँकेत एफ डी केली असती तर तुम्हाला सहा टक्के परतावा मिळाला असता. हीच गोष्ट जर आपण पाहायला गेली तर पाच वर्षात एकशे त्रेचाळीस टक्के तुमचे पैसे वाढलेले आहेत. की इथे रिटर्न जे जास्त तयार होतो. बघा, एक व्यक्ती आहे की ज्याने बँकेत पैसे गुंतवले आणि त्याने जर सहा टक्के अं, परतावा घेतला तर त्याचा परतावा किती येणार आहे? तर फॉर एक्झाम्पल आपण या ठिकाणी आलो आणि या ठिकाणी पाहिलं, एक लाख रुपये मिस्टर ए ने बँकेमध्ये गुंतवले पाच वर्षांसाठी आणि सहा टक्के जर त्याला मिळत असतील तर त्याचे झाले एक लाख तेहतीस हजार, म्हणजे फक्त तेहतीस हजार आठशे बावीस रुपये तुम्हाला वरचा फायदा मिळाला आहे. पण त्याच एक लाखाचे जर तुम्ही शेअर्स घेतले असते तर तुम्हाला एक लाख त्रेचाळीस हजार रुपये फायदा झालेला असतो. मग या कारणामुळे तुम्हाला शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करणं गरजेचं आहे, कारण इथे मिळणारा परतावा बाकी कोणत्याही ॲसेट क्लासपेक्षा तुम्हाला जास्त स्वरूपात आहे. दुसरी गोष्ट, जसं आपण जे पाहिलं की तुम्हाला Diversification करायचं आहे, मग वेगवेगळ्या क्षेत्रात कोणकोणते Diversification आहे? जर तुम्ही एन एस सीच्या वेबसाईटला आला, हे सर्व वेगवेगळे सेक्टर्स आहेत की बँक, निफ्टी बँक आहे, ऑटो आहे, फायनान्शियल सर्व्हिस आहे, मेड मेटल आहे, फार्मा. मग या प्रत्येक क्षेत्रातल्या कोणत्याही कंपनी, ज्या कंपनीची माहिती तुम्हाला आहे किंवा ज्या कंपनीचे प्रॉडक्ट तुम्ही वापरलेले आहात त्या कंपनीमध्ये जर तुम्ही गुंतवणूक केली तर तुम्हाला फायदाच होणार आहे. याच्यानंतर जे म्हणलं आपण की सर्वात जास्त डिव्हिडंड, आता बघा हा माझ्याकडे एक डेटा आहे की रिलायन्स या शेअरने दोन हजार चार पासून पाच रुपये पंचवीस पैसे डिव्हिडंड दिलाय, दोन हजार पाचला सात रुपये डिव्हिडंड दिलाय, दोन हजार सहाला दहा रुपये. मग प्रत्येक वर्षी या कंपन्या काय आहेत तुम्हाला डिव्हिडंड देत आहेत. मग टोटल आत्तापर्यंत डिव्हिडंड आलेला आहात एकशे एक्क्याऐंशी रुपये. जर तुम्ही एकदाच गुंतवणूक केली असती किंवा कालांतराने जर तुमची गुंतवणूक वाढवत नेली असती तर तुम नंबर ऑफ शेअर्स गुणिले ही डिव्हिडंड अमाऊंट तुम्हाला तेवढा जास्तीचा फायदा होणार आहे आणि हा थेट फायदा तुमच्या बँकेमध्ये येतो. आता पुढे जर पाहायचं म्हणलं तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे महागाई. आता महागाईचा डेटा जर आपण पाहायला गेलो तर या ठिकाणी बघा आपल्याकडे दोन ही एक वेबसाईट आहे जिथे एकोणीसशे पासष्ट पा एकोणीसशे साठ पासूनचा महागाईचा डेटा आहे. पण पाठीमागच्या पाच दहा वर्षात जरी आपण पाहिलं तरी आपली सरासरी महागाई जी आहे ती जर पाहायला गेली तर ती चार पॉईंट त्र्याऐंशी टक्के. म्हणजेच काय की जे तुम्ही बँकेमध्ये पैसे ठेवता जिथे तुम्हाला सहा टक्के पैसे येतात तेच काय झाले त्यातले चार पॉईंट त्र्याऐंशी टक्के तर तुम्हाला नुकसानच होते. का? कारण तेवढीच महागाई तुमची काय झालेली आहे, वाढलेली आहे. पण मग तुम्हाला असा ॲसेट क्लास पाहिजे की जे तुम्हाला जास्त पैसे कमवून देईल आणि शेअर मार्केट तो एक ॲसेट क्लास आहे. म्हणजेच याच ठिकाणी आपण पाहिलं की आपण जर बँकेमध्ये त्याच स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये जर एक लाखाचे शेअर्स घेतले असते तर एक लाख त्रेचाळीस हजार रुपये आपल्याला फायदा झालेला असता. मग आता या ठिकाणी आपल्याला पाहायचं म्हणलं की शेअर मार्केटच का, तर महागाईच्या हिशोबाने तो आपल्याला मदत करत आहे, तो आपल्याला ॲडिशनल व्याज म्हणून परतावा देत आहे डिव्हिडंडच्या स्वरूपात. त्याच्यानंतर जशी कंपनी चांगलं परफॉर्म करेल त्याच्यानुसार त्याची डिमांड वाढल्यामुळे त्याची शेअरची किंमतही तेवढी वाढत जाणार आहे. अजून एक महत्त्वाचं ॲनालिसिस पाहायचं म्हणलं तर हेही आपण एन एस सीच्या डेटामधूनच घेतलेलं आहे की एक वर्षात तुम्हाला निगेटिव्ह रिटर्न यायचे चान्सेस चोवीस टक्के आहेत आणि शून्यपेक्षा जास्त रिटर्न यायचे चान्सेस पंच्याहत्तर टक्के आहेत. पण जर तुम्ही दहा वर्षाचा डेटा घेतला तर शंभर टक्के तुम्हाला पॉझिटिव्ह रिटर्नच मिळणार आहेत. तुम्हाला कधीही दहा वर्षांपेक्षा जर तुम्ही गुंतवणूक जास्त ठेवत असाल किंवा सात वर्षांपेक्षा सुद्धा तर तुम्हाला निगेटिव्ह म्हणजेच तुम्हाला नुकसान होणार नाही. हा आजपर्यंतचा इतिहास स्टॉक एक्सचेंजमध्ये आहे, एकोणीसशे एक नव्याण्णव पासूनचा अनालिसिस आहे. आणि जर दहा वर्षांपेक्षा आपण जर पाहत आहोत गुंतवणूक ठेवली तर सरासरी पंधरा टक्क्यांपेक्षा आपल्याला जे रिटर्न मिळणार आहे ते त्रेचाळीस टक्के सांगितलेले आहेत, दहा ते पंधरा टक्के चाळीस टक्के. जर सरासरी काढली तर आपल्याला चौदा पॉईंट वीस टक्के प्रत्येक वर्षी परतावा हा मिळणारच आहे. म्हणजेच काय की एखाद्या व्यक्तीने फॉर एक्झाम्पल मिस्टर ए ने या ठिकाणी एक लाख रुपये गुंतवले दहा वर्षांसाठी, जिथे त्याला बँक परतावा देते सहा टक्के, तर त्याचे झाले एक लाखाचे एक लाख एकोणनव्वद हजार चौऱ्याऐंशी रुपये, बरोबर. पण हेच जर तुम्ही स्टॉक मार्केटमध्ये ठेवले आणि आत्ताच्या आपल्या या रेशिओनुसार चौदा पॉईंट वीस टक्के तुम्हाला जो परतावा मिळणार आहे सेम त्याच दहा टक्क्यांमध्ये. इथे बघा तुम्हाला एकोणनव्वद हजार बँकेने दिलेले, पण तेच तुमचे एक लाखाचे झाले तीन लाख सत्याहत्तर हजार दोनशे सत्याहत्तर, म्हणजे तुम्हाला दोन लाख सत्याहत्तर हजार दोनशे सत्याहत्तर रुपये हा जास्तीचा फायदा झालेला आहे. ही आहे शेअर मार्केटची ताकद. ओके, आणि हे आपण सरासरी घेतोय, याच्यामध्ये पाहायला गेलं तर प्रत्येक स्टॉकनी याच्यापेक्षा जास्त परतावा सुद्धा दिलेला आहे. आता त्यानंतर आपण जर पाहायचं म्हणलं तर शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करण्याचा अजून एक आपल्याला ॲडव्हान्टेजेस असा मिळतो की आपल्याला ओनरशिप मिळते आणि त्याच्याच बदल्यात आपण त्या कंपनीमध्ये जेव्हा कधीही मोठा निर्णय घ्यायचा असेल तेव्हा वोटिंग राईट्स आपण करू शकतो. आता काही गोष्टी आपल्याला ज्या लक्षात ठेवायच्या आहेत, आपल्याला आपली रिसर्च स्वतः करायची आहे. कोणीही मित्रांनी सांगितलं, फ्रेंड सर्कलने सांगितलं, बातम्यांमध्ये सांगितलं म्हणून डोळे झाकून कोणत्याही कंपनीचे शेअर्स विकत घ्यायचे नाहीयेत. तुम्हाला त्याचा अभ्यास जो आहे तो स्वतः करायचा आहे. याच्यासाठी एक सोपी ट्रिक तुम्हाला सांगतो, ती म्हणजे कॉमन सेन्स इन्व्हेस्टिंग. म्हणजेच काय की ज्या गोष्टी तुम्ही वापरत आहात किंवा जे प्रॉडक्ट सर्व्हिस तुम्ही वापरत आहात ती कंपनी जर स्टॉक एक्सचेंजवर लिस्ट आहे आणि तुम्ही भरपूर दिवस झालं जर त्या कंपनीचे प्रॉडक्ट किंवा सर्व्हिस वापरत असाल तर त्या कंपनीमध्ये तुम्ही गुंतवणूक केली तरी चालेल. म्हणजेच काय की तुमच्याकडे गाडी कोणती आहे ते पहा, ती जर कंपनी स्टॉक एक्सचेंजमध्ये लिस्ट असेल त्या कंपनीचे तुम्ही शेअर्स विकू शकत असाल. ज्या कंपनीमध्ये तुमचं खातं आहे बँकेमध्ये, ती बँक जर स्टॉक एक्सचेंजवर लिस्ट असेल त्या बँकेचे तुम्ही शेअर्स घ्या. ज्या कंपनीचे तुम्ही प्रॉडक्ट वापरता, आता उदाहरणार्थ पॅराशूट तेल, या हे जे तेल आहे हे लहानपणापासून प्रत्येक जण वापरते, पण ही सुद्धा कंपनी आहे ना. मग या कंपनीचा परतावा पाहायला गेलं तर बावीस हजार तीनशे नऊ टक्के तुम्हाला परतावा या कंपनीने दिलेला आहे. आणि जसे लहानपणापासून प्रत्येक जण पाहत आलेला असेल तर महाराष्ट्रात प्रत्येक जणाने पॅराशूट तेल वापरलेलं आहे किंवा किंबहुना आजही वापरत असेल. मग जर तुम्ही ते प्रॉडक्ट वापरताय तर त्याच कंपन्यांचे तुम्ही शेअर्स घ्या. ही एक सरळ सोपी पद्धत आहे. दुसरी गोष्ट मेंटेन डिसिप्लिन, म्हणजेच काय की मार्केट जे आहे ते वोलाटाईल आहे, ते कमी जास्त होत राहणार आहे. म्हणजे हा जर डेटा तुम्ही पाहिला एकोणीसशे नव्याण्णवचा मार्केट चोवीस टक्के वाढलं, दोन हजार साली तेरा टक्के कमी झालं, दोन हजार एक साली पंधरा टक्के वाढलं, प्रत्येक वर्षी दोन हजार आठ साली एकावन्न टक्क्यांनी कमी झालं ते दोन हजार तेवीस पर्यंत प्रत्येक वर्षी मार्केट कमी जास्त कमी जास्त होत आलेलं आहे. पण जर तुम्ही दीर्घ कालावधीसाठी गुंतवणूक करत असाल तर तुम्हाला इथं पाहायला मिळेल की आपल्या मार्केटने जे आहे ते लॉंग टर्मला तुम्हाला जास्त परतावा दिलेला आहे. त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे रिव्ह्यू आणि ॲडजस्ट. बघा, जसं मी तुम्हाला सांगितलं की प्रत्येक वेळेस तुम्हाला काय करायचंय, या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं की एकोणीसशे पंच्याण्णवला ज्या कंपन्यांचं कॉन्ट्रीब्युशन एकोणीस पूर्णांक सात होतं तेच दोन हजार तेवीसला सदोतीस टक्के गेलं. अशा भरपूर साऱ्या कंपन्या आहेत की ज्यांचं कॉन्ट्रीब्युशन जास्त होतं आणि ते कमी झालेलं आहे. जसं कन्स्ट्रक्शन चार पॉईंट पाच टक्के होतं जे झाले तीन पॉईंट पाच, मेटल आणि मायनिंग दहा टक्के होतं तीन पॉईंट पाच झाले. मग कालांतराने तुम्हाला सहा महिन्यांनी एक वर्षांनी मार्केटचा ट्रेंड पाहायचा आहे की मार्केट कोणत्या दिशेने चाललेलं आहे, कोणत्या प्रॉडक्ट किंवा सर्व्हिसची जास्त गरज मार्केटमध्ये आहे आणि त्याच कंपन्यांचे शेअर्स आपल्याला खरेदी करायचे आहेत. सर्वात महत्त्वाचं, जेव्हा कधीही तुम्ही स्टॉक मार्केटमध्ये गुंतवणूक करणार असाल तर यावेळेस तुम्हाला एक विजन घेऊन यायचंय, ते म्हणजे लॉंग टर्म. बघा, छोट्या कालावधीसाठी जसं मी तुम्हाला म्हणलं की मार्केट फ्लक्च्युएट होणार आहे, नाही असं नाहीये, पण जर तुम्ही दीर्घ कालावधीसाठी सात वर्ष, दहा वर्ष, पंधरा वर्ष, वीस वर्षाच्या हिशोबाने गुंतवणूक करणार असाल तर तुम्हाला मार्केट जे आहे ते चांगलाच परतावा देणार आहे. इथे आपल्याकडे एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार एकवीस पर्यंतचा चार्ट आहे. बघा, एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार मध्ये डॉट कॉम बबल आला होता, मार्केट क्रॅश झालं.
दोन हजार आठ जागतिक महामंदी, त्याच्यामुळे मार्केट कमी झालं होतं. दोन हजार वीसला हे प्रत्येकाने पाहिले ते म्हणजे कोरोना, त्याच्यामुळे मार्केट कमी झालं होतं. पण आज जर पाहायला गेलं तर आज मार्केट काय होत गेलंय, कालांतराने वाढत गेलेलं आहे. मग छोट्या अवधीसाठी मार्केट फ्लक्च्युएट होतं, पण जर तुमचा गोल लॉंग टर्मसाठी असेल तर तुम्हाला छोट्या फ्लक्च्युएशनचं काहीही देणं घेणं नाहीये. उदाहरणार्थ या ठिकाणी आपण जर पाहायला गेला तर बघा, मार्केट ज्या दिवशी आपला लोकसभेचा रिझल्ट लागला त्याही दिवशी मार्केट कमी झालं होतं, पण चार पाच दिवसानंतर मार्केट पुन्हा आहे त्या लेवल्सवर आलेलं आहे. त्यामुळे फक्त मार्केट लगेच कमी झालं म्हणून आपली जी गुंतवणूक आहे ती विकायची नाहीये. अशा वेळेस उलट तुम्हाला जास्त गुंतवणूक घ्यायची आहे. बरं, आता तुम्हाला कसं कळणार आहे की या झिरोधा ॲप्लिकेशनवर जर तुम्ही आला तर तुम्हाला शेअर खरेदी विक्री करण्यासाठी डीमॅट अकाउंट असणं गरजेचं आहे. त्याची लिंक मी तुम्हाला, जर तुमच्याकडे डीमॅट अकाउंट नसेल तर त्याची लिंक मी तुम्हाला खाली देतो, तुम्ही त्याच्यावर जाऊन तुमचं डीमॅट अकाउंट ओपन करू शकता. मग या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला इथं दिसतंय की बघा, हिंदुस्तान युनिलिव्हर चोवीस रुपये पर शेअर मागं तो डिव्हिडंड देणार आहे. तसंच एशियन पेंट या ठिकाणी अठ्ठावीस रुपये पंधरा पैसे डिव्हिडंड देणार आहे. मग हे जे आहे, एक तर तुमची शेअरची किंमत वाढत चालली, याच्यावरनं तुमचा फायदा होतच आहे, शिवाय तुम्हाला जे डिव्हिडंड मिळत आहे ते तुम्हाला ॲडिशनल इन्कम मिळणार आहे. बरं, आता तुम्हाला शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करणं का अनिवार्य आहे किंवा हीच योग्य वेळ का आहे? बघा, जगामध्ये पाहायला जर गेलं तर यू एस सर्वात मोठी कंट्री आहे जी डी पीच्या तुलनेत, ज्यांचा जी डी पी पंचवीस ट्रिलियन आहे. दोन नंबरला चायना आहे, तीन नंबरला जपान, चार नंबरला जर्मनी आणि पाचव्या नंबरला आपला भारत देश आहे. पण आपण जर पाहायला गेलं की बाकीच्या देशांच्या तुलनेत किती लोक स्टॉक मार्केटमध्ये गुंतवणूक करत आहेत, तर या ठिकाणी जर आपण पाहायला गेलो ऑन अन ॲव्हरेज आत्तामध्ये भारतामध्ये जर पाहायला गेलं तर दोन हजार चोवीसमध्ये एकशे चोपन्न डीमॅट अकाउंट आहेत. म्हणजे फक्त एकशे चोपन्न मिलियन्स लोक जे आहेत ते काय करत आहेत, शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करत आहेत. म्हणजेच फक्त पंधरा करोड चाळीस लाख लोक गुंतवणूक करत आहेत. आपल्या भारत देशाची लोकसंख्या आहे एकशे चाळीस करोड, म्हणजे फक्त दहा ते अकरा टक्के लोक गुंतवणूक करत आहेत. पण हेच जर आपण बाकीच्या देशांच्या तुलनेत पाहायला गेलं तर बघा, यू एसमध्ये पंचावन्न टक्के लोक तिथले स्टॉक मार्केटमध्ये गुंतवणूक करतात, यू के मध्ये तेहतीस टक्के, चायनामध्ये तेरा टक्के आणि भारतामध्ये ऍक्टिव्हली फक्त तीन टक्के लोक गुंतवणूक करत आहे. मग आज जर आपलं मार्केट जगात पाचव्या नंबरला येत असाल अर्थव्यवस्था, कधी, जेव्हा भारतातील फक्त पाच ते सात टक्के लोक ओव्हरऑल गुंतवणूक करत असेल. जर भविष्यात हेच जो नंबर आहे डीमॅट अकाउंटचा किंवा इन्व्हेस्टमेंटचा तो जर वाढत गेला तर आपल्याला इथपर्यंत जायला काही एक अडचण येणार नाहीये. म्हणजे जर तीन टक्के किंवा पाच टक्के जरी म्हणलं गुंतवणूक करत असेल तरी आपण जगातली पाचवी अर्थव्यवस्था आहे मोठी. मग हा विचार करा, पुढच्या दहा ते पंधरा वर्षात हा जर आकडा वीस टक्के पंचवीस टक्के गेला तर आपण यू एसला सुद्धा बीट करू शकतो. म्हणजेच इथं तुम्हाला जी ग्रोथसाठी जास्त पोटेन्शियल आहे, यासाठी तुम्हाला स्टॉक मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करणं अनिवार्य आहे. आणि जर तुम्हाला गुंतवणूक करायची असेल तर जसं मी सांगितलं की तुम्हाला वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये करायची आवश्यकता आहे, जिथे जेणेकरून तुम्हाला नुकसान होणार नाहीये. ओके, मग याच व्हिडिओच्या शेजारी मी तुम्हाला अजून एक व्हिडिओ देणार आहे की जिथे तुम्हाला सांगितलंय की तुम्हाला बँकेमध्ये एफ डी का करायची नाहीये किंवा त्याचे नुकसान काय काय आहेत ते. ओके, ही व्हिडिओ तुम्हाला जर आवडली असेल तर लाईक करा, तुमचे काही प्रश्न असतील तर ते कमेंटमध्ये आम्हाला सांगा. तसेच ही व्हिडिओ तुमच्या सर्व मित्रांबरोबर, फॅमिलीबरोबर शेअर करा.